आपल्याला जर का गुडघेदुखीचा त्रास असेल तर गुडघेदुखीच्या त्रासामध्ये एक छोटीशी गोष्ट जी आपण घरच्या घरी करू शकता ती मी आज आपल्याला या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. फक्त ज्यांची नी रिप्लेसमेंट झालेली आहे त्यांना मात्र हे लागू नाही, त्यांनी हे करू नये कारण त्यांना याचा काहीच फायदा होणार नाही. ज्यांची नी रिप्लेसमेंट झालेली नाहीये पण ज्यांना गुडघेदुखीचा त्रास आहे त्यांनी पायाचे जे दोन्ही गुडघे आहेत त्या दोन्ही गुडघ्यांची जी वाटी आहे ही वाटी फ्री आहे का नाही हे चेक करावं. समजा आपण पाय लांब करून असं बसलो आणि गुडघ्याच्या जॉईंटवरती कुठलाही ताण न देता जर का आपण गुडघ्याची वाटी अशी हलवली तर ती हलायला पाहिजे. गुडघ्याची जी कॅव्हिटी असते त्या कॅव्हिटीमध्ये ही वाटी अशी पूर्णपणे फ्री असायला पाहिजे. ही वाटी जर का फ्री नसेल तर याचा अर्थ गुडघ्यामध्ये जे ग्रीसिंग एजंट असतं, जे ऑइल असतं, त्याला सायनोव्हियल फ्लुइड असं म्हणतात, हे आयदर कमी झालेलं आहे किंवा पंक्चर झालेलं आहे किंवा त्याची क्वालिटी खराब झालेली आहे. गुडघ्याच्या या जॉईंट मधनं जर का सायनोव्हियल फ्लुइड गेलं असेल, कमी झालं असेल तर हे सायनोव्हियल फ्लुइड हे पचनातनं परत तयार करता येतं. असं हजारो पेशंट्सवरती उपचार करून आम्ही हे बघितलेलं आहे की हे फ्लुइड परत तयार होतं आणि गुडघा जो आहे तो जर का पूर्ण जाम झालेला असेल, घट्ट झालेला असेल तर तो परत पूर्ण फ्री होतो. हा गुडघा फ्री करण्यासाठी न्यूरोथेरपीचे काही उपचार घेणं आवश्यक असतं. आपल्याला जर का आमच्या संभाजीनगर किंवा पुण्याच्या केंद्रात येऊन उपचार घेणं शक्य नसेल तर आपण व्हिडिओद्वारे सुद्धा उपचार घेऊ शकता. गुडघेदुखीसाठी सुद्धा उपचार उपलब्ध आहेत. आपली जर का कुठलीही सर्जरी झालेली नसेल तर आपण स्वतःचे स्वतः व्हिडिओ बघून उपचार घेऊ शकता. हे व्हिडिओ अल्प दरामध्ये उपलब्ध आहेत आणि ह्याची मेंबरशिप आपल्यासाठी उपलब्ध आहे. अधिक माहितीसाठी आपण आम्हाला संपर्क करू शकता.